नमस्कार शेतकरी बांधवांनो, पीक विमा म्हटला की शेतकऱ्यांचा जिव्हाळ्याचा विषय झालाय, कारण पीक विमा मिळण्यासाठी बरेच सारे प्रश्न, बरेच सारे आंदोलन करावे लागतात. त्यामध्ये अग्रिम पीक विमा असो, 75% पीक विमा असो किंवा 100% पीक विमा असो, या जिव्हाळ्याचाच विषय झालाय. आता पीक विमा म्हटला की कधी मिळणार, कोणत्या जिल्ह्याला किती टक्के आणि किती रक्कम मिळणार, असे बरेच सारे प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये निर्माण होतात. या पीक विमा मिळण्यासाठी बरेच सारे आमदार व बरेच सारे शेतकरी नेते यासाठी परभणी जिल्ह्यामध्ये, खास करून परभणी जिल्ह्यामध्ये मागील 2 वर्षामध्ये परभणी जिल्ह्यामधील शेतकरी नेते किंवा आमदार अशा पद्धतीचे कार्य करत आहेत आणि इतर जिल्ह्यामधील आमदारांना याची काही फिक्रच नाही. मात्र पीक विमा मिळवण्यासाठी, अतिवृष्टी मिळवण्यासाठी या परभणी जिल्ह्यातील शेतकरी नेते व आमदार विधानसभेमध्ये जो अर्थसंकल्पीय बजेट सादर केला जात आहे याच माध्यमातून त्यांनी पीक विम्याबद्दल प्रश्न निर्माण केले आहेत आणि मागील काही दिवसापासून यवतमाळ जिल्ह्यामध्ये पीक विमा वितरण करण्यासाठी अतिशय तुटपुंजी मदत देण्यात येत आहे. मात्र यांनी श्वेता महाले व आमदार विटेकर यांनी पीक विम्याबद्दल मोठा प्रश्न निर्माण केला आहे आणि राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना पीक विम्याबद्दल प्रश्न निर्माण केले असता माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून याला उत्तर देत असताना काय म्हटले आहेत याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात.
नमस्कार, मी गोविंद झरे, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
कोकाटे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे की 31 मार्च पूर्वी पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल असे राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून विधानसभेमध्ये ग्वाही देण्यात आलेली आहे. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं विधानसभेमध्ये पीक विम्याबद्दल आणि किती रक्कम मिळणार, कोणत्या जिल्ह्यासाठी मिळणार याबद्दल थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला त्यांच्याच माध्यमातून जाणून घेऊयात.
जवळपास मी उत्तर दोघांचंही देतो, तुम्ही प्रश्न विचारा, काही अडचण नाही. त्यामुळे त्यामध्ये दोन्ही याच्यामध्ये मॅटर सारखेच आहेत, काही फार विशेष फरक नाही. परंतु विटेकर साहेबांनी
ठीक आहे.
ठीक आहे, दोन्ही प्रश्नाचे उत्तर एकत्र देतो मी, पण तुम्हाला वाईट वाटलं तर तुम्ही परत दुसरा प्रश्न विचारा, मी उत्तर देतो.
त्यांचं उत्तर दे ना, त्यांचं उत्तर दे म्हणून.
महोदय, ही लक्षवेधी मदत व पुनर्वसन विभाग तसेच कृषी या दोन विभागाशी संबंधित आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजना ही केंद्र शासनाची योजना असून केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार राज्यात खरीप हंगाम 2016 पासून राबविण्यात येत आहे. सन 2023-24 पासून सर्वसमावेशक पीक विमा योजना राबवण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला असून शेतकऱ्यांना प्रति अर्ज केवळ 1 रुपया भरून योजनेत सहभागी होता येते. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप 2024 मध्ये परभणी जिल्ह्यात या योजनेची अंमलबजावणी ICICI Lombard general insurance कंपनीमार्फत करण्यात येत आहे.
खरीप 2024 मध्ये परभणी जिल्ह्यात 7,63,062 विमा अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सहभाग घेऊन 5,23,858 हेक्टर क्षेत्र विमा संरक्षित या ठिकाणी केलेले आहे. खरीप 2024 मध्ये पर्जन्यमानातील असाधारण तफावत तसेच नैसर्गिक आपत्ती, पूर परिस्थिती ज्यामुळे एकूण पीक पेरणी क्षेत्राच्या 25%पेक्षा जास्त क्षेत्र बाधित झाल्याने सर्व 52 अधिसूचित महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती अंतर्गत 25% अग्रिम रक्कम नुकसान भरपाई देण्याकरता दिनांक 30/9/2024 रोजी जिल्हाधिकारी परभणी यांनी अधिसूचना निर्गमित केली आहे. खरीप 2024 मध्ये नैसर्गिक आपत्ती व काढणी पश्चात नुकसान याकरता 426.55 कोटी अंतरिम नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. राज्यात प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत 2024 करता एकूण 2197.15 कोटी नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. विमा कंपन्यांना राज्य हिस्सा विमा हप्ता अनुदान उपलब्ध करून देण्याची कार्यवाही प्रगतीत असून त्यानुसार सर्व पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यात येईल. परभणी जिल्ह्यात नैसर्गिक आपत्तीमुळे शेती फळपिकाखालील माहे जानेवारी ते डिसेंबर 2024 मध्ये 4,10,035 हेक्टर क्षेत्र बाधित झाले असून बाधित क्षेत्राला 473.44 कोटी इतका निधी मंजूर झालेला आहे व त्यापैकी 417.12 कोटी इतका निधी वितरित करण्यात आलेला आहे. अध्यक्ष महोदय, परभणी जिल्ह्यामध्ये एकूण 56.32 कोटी इतका निधी प्रलंबित आहे आणि मराठवाडा विभागासाठी हीच रक्कम 3067.52 कोटी मंजूर असून 2458.62 कोटी वितरित केलेला आहे. अद्याप रुपये 608 कोटी इतका निधी वितरित करण्याचे प्रलंबित आहे. शासनाने आतापर्यंत 2728 कोटी मदत नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना वितरित केलेली आहे. शासनाच्या 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये सर्व प्रलंबित मदतीचा निधी वितरित करण्याची कारवाई करण्यात येत आहे. लवकरात लवकर शेतकऱ्यांना त्यांचे पैसे त्यांच्या खात्यावर उपलब्ध होईल. अध्यक्ष महोदय.
हे खरीपाचे पैसे आहेत. ऑगस्ट महिन्यामध्ये पैसे भेटले होते. हे शासनाचं पाप आहे. शासनानं स्वतःचा हिस्सा भरला नसल्यामुळं आज शेतकऱ्याला तुमच्या तोंडाकडे बघावं लागतंय. ज्यावेळेस तुम्ही रोड बांधता, एखादा बोगदा मुंबईमध्ये बांधता, तर 50-50 हजार कोटी रुपये दिले जाते आणि शेतकऱ्याच्या हक्काचे पैसे, शेतकरी रोज बोंबलतोय, आम्ही रोज तिथं आंदोलन करतोय आणि आपण आज नुसतं आकडेवारी ह्या सगळ्या सभागृहात वाचून दाखवता.
राहुलजी, स्पेसिफिक
माझं स्पेसिफिक प्रश्न आहे अध्यक्ष महाराज, की 58 कोटी जे माझ्या मतदारसंघातले, माझ्या जिल्ह्यातले पेंडिंग आहे, जे आमच्या अधिकाराचे आहेत, जे आमच्या हक्काचे आहेत, ते हक्काचे पैसे तुम्ही रोखू का शकता आणि कसे शकता? ज्यावेळेस की यामध्ये नियमामध्ये आहे की एक महिन्याच्या आत शासनानं आपलं प्रीमियमचे पैसे केंद्र शासनाकडे वर्ग करावे, अशा प्रकारचा नियम असताना सुद्धा हे नियम डावलून शेतकऱ्यावर अन्याय करण्याचा अधिकार या शासनानं कुणी दिलेला आहे?
आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये मायक्रो इरिगेशनचे सुद्धा अध्यक्ष महाराज पैसे असेच पेंडिंग आहेत.
स्पेसिफिक प्रश्न विचारा, वेळ नाहीये.
म्हणून माझा एकच प्रश्न आहे की आपण जे पेंडिंग आमच्या मतदारसंघातले परभणी जिल्ह्याचे प्रलंबित जो विषय आहे, हे अग्रिम रक्कम आपण ऍडव्हान्स शासनाकडे कधी वर्ग करणार आणि किती दिवसात आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे देणार, हा माझा एकच प्रश्न आहे.
राज्य सरकारने ICICI Lombard कंपनीला हप्त्यापोटी 356 कोटी रुपये 5 महिन्यापूर्वी दिलेले आहेत. उर्वरित केवळ 99 कोटी रुपयांचा हप्ता सरकारकडे येणे शिल्लक राहिल्याचे कारण दाखवून कंपनी शेतकऱ्यांना विमा वाटप करण्यास टाळाटाळ करत आहे. माझा प्रश्न एवढाच आहे साहेब, अध्यक्ष महोदय, की विमा कंपनीकडे 5 महिन्यापासून सरकारचे 356 कोटी रुपये जमा आहेत, त्याचे व्याजही कंपनीला मिळत आहे. मग कंपनीने सरकारच्या 99 कोटी रुपयाचे निमित्त करून शेतकऱ्यास वेठीस धरण्याचा हा प्रकार आहे का? केंद्र सरकार व राज्य सरकारची रक्कम कंपनीकडे जमा असतानाही त्या जमा असलेल्या रकमेतून आजपर्यंत कंपनीने शेतकऱ्यांना विमा वाटप का केला नाही? कंपनीने त्यांचे वाटप केव्हापासून सुरू करणार?
स्पेसिफिक प्रश्न विचारा.
तसेच सरकार उर्वरित 99 कोटी रुपयांचा हप्त्यापोटी शेतकऱ्यांना वेठीस धरण्या ICICI कंपनीला काळ्या यादीत टाकण्यास शासन कोणती कारवाई करणार, याचं उत्तर मला या ठिकाणी अपेक्षित आहे अध्यक्ष महोदय.
मंत्री महोदय, उत्तर दोन्ही उत्तर द्या दोन्ही.
अध्यक्ष महोदय, की यामध्ये 110%पेक्षा जास्त दायित्व 1927 कोटी रुपये दायित्व 2024-25 अर्थसंकल्पाच्या तरतुदी वितरित केले आहे. आता सदर हप्ता रक्कम वित्त विभागाकडून BDS वर उपलब्ध करून घेण्यात येत आहे. साधारण हे अधिवेशन बजेट अधिवेशन असल्यामुळे वित्त विभागाकडनं फाईल अजून क्लिअर झाली नाही, पण एक 4-8 दिवसामध्ये मार्च यांच्या आतमध्ये हे सगळे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होतील. अध्यक्ष महोदय, 31 मार्चच्या आतमध्ये सगळे पैसे BDS वर उपलब्ध होतील.
ते बोलतात ना 30 मार्च.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या माध्यमातून अशी ग्वाही विम्याबद्दल ग्वाही दिली खरी, मात्र या अगोदरही 2020 व 2022 मध्ये या अगोदरचे कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून अशा प्रकारची घोषणा व ग्वाही देण्यात आली होती आणि अशा पद्धतीची या अगोदरच्या प्रमाणे परिस्थिती निर्माण होऊ नये अशी अपेक्षा बाळगूयात. यानंतरही या 2024च्या पीक विम्याचे कॅल्क्युलेशन कंपनीकडून करण्यात आले आणि तो ऑनलाईन पद्धतीने अपडेट केला जात नाही आणि राज्य शासनाला व शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचून दिली जात नाही. याच माध्यमातून शेतकऱ्याकडून बरेच सारे प्रश्न, या जिल्ह्यासाठी विमा मिळणार का, त्या जिल्ह्यासाठी विमा मिळणार का, असे प्रश्न निर्माण केले होते. या अगोदर बीड जिल्ह्यासाठी 716 कोटी, नांदेड जिल्ह्यासाठी 840 कोटी व परभणी जिल्ह्यासाठी 554 कोटी व जालना, हिंगोली, यवतमाळ, अमरावती व अकोला, लातूर, धाराशिव अशा बऱ्याच साऱ्या जिल्ह्यासाठी आणि लातूर जिल्ह्यामध्ये 450 कोटी, त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यासाठी 240 कोटी रुपयांची निधी वितरित करण्यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यानंतर अहिल्यानगर, नागपूर, पंढरपूर, गोंदिया, गडचिरोली अशा पद्धतीने या सर्व जिल्ह्यांसाठी पीक विमा मंजूर झालेला होता. आणि याच माध्यमातून हा विमा मंजूर झाल्यानंतरही यील्ड बेसवरती पीक विमा मंजूर केला तर या शेतकऱ्यांना मिळणारी रक्कम अतिशय तुटपुंजी मदत मिळणार आहे किंवा रक्कम मिळणार आहे. याच माध्यमातून वैयक्तिक क्लेम केले असता त्यांना बऱ्याचशा प्रमाणामध्ये विमा मिळतो. मात्र या वैयक्तिक क्लेमलाही वाईट स्प्रेड किंवा यील्ड बेसवरती जर पीक विमा दिला तर त्यांनाही अतिशय तुटपुंजी मदत मिळेल. याच माध्यमातून कॅल्क्युलेशन अपडेट लवकरात लवकर कंपनीकडून करावे आणि शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे अशी अपेक्षा बाळगूयात. राज्याच्या कृषी मंत्र्याकडून जी ग्वाही देण्यात आलेली होती त्यांच्या शब्दाला जागतील अशी अपेक्षा आणि लवकरात लवकर जवळपास मार्च महिन्याच्या एंडिंग पर्यंत म्हणजे 31 मार्च पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा 100% मिळेल अशी अपेक्षा बाळगूयात आणि पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुम्ही या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेटची माहिती तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या. धन्यवाद.